नमस्कार मित्रांनो, नवीन काय व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर तुम्हाला घरकुल योजनेअंतर्गत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन लाख दहा हजार अनुदान कसं मिळवायचं याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आत्ताच दोन दिवस
देतो, नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता बारा हजार रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की जे पहिलं एक लाख साठ हजार रुपये अनुदान भेटत होतं ते आता इथून पुढे तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा, नंतर कोणकोणती कागदपत्र लागतात, नंतर तुम्हाला काय काय अटी आणि नियम आहेत याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्ही थोडेसे याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ पुढे ढकलला तर तुम्ही या डॉक्युमेंट नंतर अटी आणि नियम थोडेसे मिसमॅच होऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर तुम्हाला कोणकोणते जे पाठीमागच्या काळामध्ये कोणकोणते अनुदान भेटत होतं, तर तुम्हाला घरासाठी सुरुवातीला तुम्हाला एक लाख ते वीस हजार, एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार तुम्हाला घरासाठी भेटत होतं. नंतर नरेगा अंतर्गत तुम्हाला अठ्ठावीस हजार रुपये भेटत होतं. नंतर तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये भेटत होतं. म्हणजे असे टोटल तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये भेटत होतं. तर ते पाठीमागच्या काळामध्ये अनेक लोकांचं म्हणणं होते की जे सामाजिक संस्था असतील, नंतर जे घरकुल लाभार्थी असतील, यांचं म्हणणं होते जे जे अमाऊंट होतं ते घर बांधण्यासाठी एक लाख साठ हजार रुपये, ते आता जे दोन रूमासाठी ती पुरत नाही ती अमाऊंट, त्यामुळं त्या घरकुल योजनेमध्ये वाढ करण्यासाठी वाढ करावी अशी सरकारकडे वारंवार मागणीसुद्धा करत होते. तर वारंवार मागणी करत होतो, त्यामुळे महाराष्ट्र सरकारने आता त्याचा विचार करून त्या अनुदानामध्ये पन्नास हजारची वाढ करणार आहे अशी माहिती खुद्द स्पष्टपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तर तुम्हाला यासाठी कोणकोणत्या गोष्टी करायचे, कोणकोणते ते कागदपत्र लागणार आहेत, नंतर अर्ज कसा करायचा याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे घरकुल लाभार्थी आहेत ते जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये वीस लाख घरे मंजूर करण्यात आले आहेत. त्यामध्ये दहा लाख लोकांना घर जो घरकुल लाभार्थ्याचा जो पहिला हप्ता आहे पंधरा हजार रुपये, तो पंधरा हजारचा हप्तासुद्धा त्यामध्ये ॲडसुद्धा केला अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला ही अतिशय महत्त्वाची. नंतर त्यामध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन काय करायचं, नंतर जिओ टॅगिंग करायचं, नंतर तुम्हाला त्याचा दुसरा हप्तासुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहेत. पंधरा हजार तुम्ही भेटलेत, नंतर जे दहा लाख लाभार्थी आहेत, दहा लाख लाभार्थी याच्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा जे घरकुल लाभार्थी आहेत, जे वाट पाहत आहेत घर कधी भेटणार, घर कधी भेटणार, तर अशा लोकांना सुद्धा घरकुलचे जे पहिल्या हप्त्याचे पैसे आहेत ते सुद्धा भेटणार आहेत. तर त्याचे नियम काय, तुम्हाला जे पहिला हप्ता भेटलेत, जर पहिला हप्ता भेटले त्या लोकांसाठी तुम्हाला जिओ टॅगिंग करून घेतल्यानंतर जो दुसरा हप्ता घ्यायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहे. तर तुम्हाला जो दुसरा हप्ता भेटणार आहे तो म्हणजे सत्तर हजार रुपये तुम्हाला दुसरा हप्ता घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घेणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्हाला जे तुम्ही गावामध्ये घर बांधत असाल तर तुम्हाला जे ग्रामपंचायत ग्रामसेवक असतात ते ग्रामसेवक तुम्हाला तिथे व्हिजिट देण्यासाठी येतात आणि तिथे तुमचा फोटो काढतात. फोटो काढल्यानंतर तिथं तुमचे जिओ टॅगिंग करतात, म्हणजे संपूर्ण फाईल तुम्हाला तयार करतात आणि तुमचे घर कुठंपर्यंत आले त्याची संपूर्ण पाहणी करतात. पाहणी केल्यानंतर तुमचा संपूर्ण अहवाल एक फाईल तयार करून जे ग्रामपंचायत थ्रू तहसीलदार कार्यालय असेल, नंतर जे जे घराचा ग्रामविकास मंत्रालय असेल याच्याकडे ते मेल करतात. मेल केल्यानंतर तुम्हाला दुसरा हप्ता येतो. तुमचं बँक पासबुक असेल, नंतर आधार कार्ड असेल ते व्यवस्थित ठेवायचं आहे, नाव त्याच्यामध्ये संपूर्ण असलेली माहिती ती व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि तो दुसरा हप्ता भेटणार आहे तो दुसरा हप्ता बहात्तर हजार रुपये तुमचं व्यवस्थित तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित असले तर तुम्हाला लगेच तुमचा बहात्तर हजारचा हप्तासुद्धा तुम्हाला वर्ग होणार आहे. तर तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये घेण्यासाठी तुम्हाला जे नवीन घरकुल लाभ घेण्यासाठी घरकुलाचा लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. त्यामध्ये सुरुवातीला सर्वात अगोदर तुम्हाला दोन लाख दहा हजार कसे मिळवायचे, नंतर कागदपत्र. आता अर्ज कुठे करायचा, अर्ज तुम्हाला तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये तुम्हाला ग्रामपंचायत असते, त्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज तुम्हाला व्यवस्थित नावासकट जे आधार कार्डवरती नाव आहे तेच त्याच्यावरती भरायचं. नंतर तुमचा पत्ता आहे तो पत्तासुद्धा व्यवस्थित भरायचा. नंतर तुम्हाला वेगवेगळ्या माहिती विचारले जाते, तुमचं जमिनीचं किती आहे, नंतर काय गोष्टी आहेत याच्याबद्दल संपूर्ण माहिती अर्जामध्ये अपलोड करायची. तर तुम्हाला दुसरी कागदपत्र काय लागतात, तर सुरुवातीला लागतं ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड असणं अतिशय गरजेचं आहे. त्या आधार कार्डबाबत तुमचा जो नंतर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. नंतर जो तुमचा आधार कार्डवरचा फोटो असतो तो फोटोसुद्धा जुना नसणं नसाय पाहिजे. त्या फोटो ते एक नवीन अपलोड करणं म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमची जन्मतारीख असेल, तुमचा पत्ता असेल ते व्यवस्थित असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं तुम्हाला लागतो तो म्हणजे तुमच्या जमिनीचा पुरावा. आता जमिनीचा पुरावा का लागतो, तर तुम्ही जो घरकुलाचा लाभ घेणार आहे तो घरकुलाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही जो प्लॉट नावावर असणं अतिशय गरजेचं आहे. तर प्लॉट तुमच्या नावावर नसेल तर तुमच्या भावाच्या नावावर असेल, आईच्या नावावर असेल, वडिलांच्या नावावर असेल, तुमच्या कुटुंबातल्या कोणाच्या नावावरती असेल तर तो तो प्लॉट प्लॉटचा पुरावा त्याच्यासोबत जोडायचा आहे. तर दुसरं पाहायला लागतो सात बारा उतारा, आठ क्रमांक नमुना नऊ या नमुना तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचा आहे, जमिनीचा उतारा. मग जमिनीचा उतारा का मागतं सरकार, तर तुमच्या जमिनीतून उत्पन्न कोणतं येतं, काय येतं याची माहिती करून घेण्यासाठी ते सरकार ते माहिती विचार. तर दुसरं पाहायला गेलं तर उत्पन्नाचा दाखला. तर उत्पन्नाचा दाखला सुद्धा अतिशय असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुम्हाला अडीच लाखापर्यंत, नंतर जे वेगवेगळ्या टप्पे करण्यात आलेले आहेत म्हणजे शहरात राहायचं असेल तर तुम्हाला सहा ते सहा लाखापर्यंत उत्पन्न चालतं. नंतर जे शहर तुम्ही ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्ही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक असाल तर त्याचं उत्पन्न तुम्हाला अडीच लाखापर्यंत भेटतं. तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा? तुम्ही रेशन कार्ड घेऊन तुम्ही जे तला आपल्या गावामध्ये जे तलाठी कार्यालय असतं त्या तलाठी कार्यालयामध्ये तिथे जायचं. रेशन कार्ड घेऊनंतर तुम्हाला जे आपला तलाठी असतो त्या तलाठीला तुम्ही दाखवायचा, तुम्हाला कितीपर्यंत उत्पन्न पाहिजे, उत्पन्न दाखवण्याचा जो शेतामध्ये जे जे उत्पन्न येतं त्या उत्पन्नाच्या आधारे तुम्हाला जे घरकुलाचा लाभ, तुमचं व्यवसाय वेगवेगळा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या आधारे तुम्हाला तलाठी आपल्याला एक उत्पन्नाचा दाखला देतो. उत्पन्नाचा दाखला दिल्यानंतर त्याचे उत्पन्नाचा दाखला तुम्ही अफिडेविट घालून तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. तर दुसरं डॉक्युमेंट लागतो तो म्हणजे मतदान कार्ड. मतदान कार्डसुद्धा आता मतदान कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आता मतदान कार्ड असणं अतिशय, जे अठरा वर्ष व पूर्णसुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमचं वय एकवीस वर्ष पूर्ण असलं तर तुम्हाला घरकुल, तुम्हाला ज्या नावावरती तुम्हाला घरकुल घ्यायचं आहे त्याचं वय तुम्हाला अठरा वर्ष नाही सॉरी एकवीस वर्ष पूर्ण असणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मतदान कार्ड असेल तर, मतदान कार्ड नसेल तर तुम्ही काढलं नसेल तर तुम्हाला पॅन कार्ड असणं म्हणजे दोन्हीपैकी एक असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं महत्त्वाची गोष्ट लागते ते म्हणजे बँक पासबुक. बँक पासबुक असणे म्हणजे तुम्हाला जे घरकुलच्या हप्त्याचा लाभ घ्यायचा आहे त्यावरती तुम्हाला पैसे येण्यासाठी ते महत्त्वाचं डॉक्युमेंट लागतो म्हणजे बँक पासबुक. तर बँक पासबुक तुम्हाला आधार कार्ड, त्याच्या बँक पासबुकला सुद्धा आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला ती डी बी टी लिंकसुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. तर डी बी टी लिंक असल्यानंतर तुम्हाला जे बँक अकाउंट आहे ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर तुम्ही कोणतेही जुनं अकाउंट त्याच्यावरती देऊ नका. तर जे तुम्ही याच्यावरती वारंवार व्यवहार करता ते असेच बँक पासबुक तुमच्या त्याच्यावरती द्या. तर दुसरं तुम्हाला लागतं सहाव्या क्रमांकाचं डॉक्युमेंट, ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. तर व्यवस्थित चांगले पासपोर्ट साईज सुद्धा तुम्हाला तिथे द्यावं लागणार आहेत. तर दुसरं पाहायला लागलं ते लागतं म्हणजे सातव्या क्रमांकाचं मोबाईल नंबर लिंक. तर तुम्हाला जर एक लिंक जे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे अशा मोबाईल नंबर तुम्हाला तिथे द्यायचा आहे. मोबाईल नंबर लिंक नंतर तुमचं आधार कार्ड आहे ते सुद्धा अपलोड असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला हे झालं माहिती. तर तुम्हाला आता असं तुम्ही अर्जसुद्धा केला, नंतर डॉक्युमेंटसुद्धा व्यवस्थित तुम्ही जमवले, जमवल्यानंतर तुम्हाला आता घर कसे येतात, आता हे तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये कसे येतात हे आपण आता पाहूया. तर तुम्हाला आता सो तुम्ही आत्ताच्या काळात आता ग्रामपंचायतीमध्ये सर्वेसुद्धा सुरू आहे, त्या सर्वेच्या माध्यमातून तुम्हाला अर्जसुद्धा करू शकता. तर तुम्हाला कागदपत्रसुद्धा कोणकोणती लागतात याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर नंबरप्रमाणे असं एक नंबर म्हणजे प्रमाणे तुम्हाला घरकुल यायला सुरुवात होते. तर तुम्हाला तुम्ही गावामध्ये लिस्टसुद्धा पाहिली असेल, लिस्टप्रमाणे घरे यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे, म्हणजे ज्यांना लवकर गरज आहे घरात राहण्यासाठी, जे झोपडीमध्ये राहतात त्यांना प्रथम प्राधान्यक्रम देण्यात आले आहेत. अ ब क ड असं वर्गीकरण देण्यात आले आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे वीस लाख वीस लाख घरे मंजूर झालेत तर त्यांना ड ड वर्गामध्ये येतात, त्या ड वर्गामध्ये त्यांना घरे येण्यास सुरुवातसुद्धा झाली. आणि ज्या तुमच्या गावामध्ये लिस्टमध्ये जे ड वर्गामध्ये आहेत त्यांच्या घरा घरकुल मधचा जो पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट आता त्याचा सर्व सुरू आहे ग्रामपंचायत थ्रू, तुम्ही तिथे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जावा आणि तिथं अर्जसुद्धा करा आणि तुम्हाला काही दिवसामध्ये दोन लाख दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील अशी माहितीसुद्धा जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेत. तर दुसरं पाहायला गेलं तर आपल्याला जे घराला लाईट लागणार आहे राहण्यासाठी ती लाईटसुद्धा फ्री देणार अशी माहितीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिले आहेत. त्यासाठी तुम्हाला जो सोलर सिस्टम आहे सूर्यघर
घर मिळालं पाहिजे, तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे.
आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.
सोलर सिस्टम याच्या थ्रू तुम्हाला लाईटसुद्धा फ्री देण्यात येणार आहे, अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना अशा घरकुलबाबत ज्या लोकांना घरकुल हवं आहे अशा लोकांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, काय की ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. दुसऱ्या लोकांनासुद्धा शेअर करा, कारण काय की त्याचं एक घर न घर आणि एक स्वप्न पूर्ण होऊ शकतं तुमच्या एका व्हिडिओच्या शेअरमुळं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.